वाले, काय करायली? हा, लिपस्टिक नाही लावू. काय लावू राहिली?
काय लावतो वा?
फॅन बंद करतो.
कशात होतं गोल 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 म्हणतो, गुलाबी आहे.
आरू, तू कुठं चालली हो?
शाळेत.
नवीन कपडे घालून?
हो.
काहून?
आज दिवाळी आहे शाळेत.
दिवाळी आहे? हो का?
इकडे.
शाळेत दिवाळी आहे.
इकडे.
काय करू राहिली वा? लिपस्टिक पिपिस्टिक काय लावत असतं? हा, काय लावतं लिपस्टिक? मोठी लिपस्टिक वाली तर.
मम्मी.
इकडे, इकडे.
नाही आती.
इकडे. अरे, पिन चिमटा लावून देतो बरोबर. केस काढले ना तुनं.
बाप्पा. हो का?
चलो, चलो, स्कूल पे. पप्पा, आज लय चांगला होणार आहे.
कुठं चालली बा? शाळेत जाते का तू दीदी सोबत? एवढा मोठा गयाटा काढा लागला तुमच्या कपड्यासाठी सारा. किती गयाटा करून ठेवता कपड्याचा निर्या.
हे कोण काढले हे कपडे?
या पोट्टीसाठी होय ना, लेकरासाठी कपडे.
का बोलली? आज कसे काय नवीन कपडे घातले त्या?
हे हिच्या शाळेत कार्यक्रम आहे ना.
दिवाळी आहे तर हे म्हणून शाळेत जाऊ आहे.
दिवाळी आहे तर शाळेत चालली? कोणासोबत चालली शाळेत?
दीदी सोबत.
का हो, आज दिवाळी आहे का त्या शाळेत?
हो, आज दिवाळी साजरी करते, मग सुट्ट्या लागते उद्यापासून.
उद्यापासून सुट्ट्या आहे का?
15 दिवसाच्या सुट्ट्या आहे.
15 दिवसाच्या सुट्ट्या आहे.
फटाके सांगितले होते सरनं, आता फटाके नाही.
फटाके सांगितले होते का?
त्याच्या शाळेत दिवाळी करते ना.
हो का? तू काय करू राहिली?
जरा थोडीशी फटाके गिटाके, हे साफसफाई करतो ना थोडीशी.
काय?
भांडे घासतो.
शाळेत गेली का वल्ली?
हा.
गेली का शाळेत?
हा.
शाळेत गेली?
नाही.
कुठं चालली मग?
आज तिचा पेपर आहे.
कोणाचा पेपर आहे?
आरूच्या.
अरे, दीदीचा मन.
तुला मला आरू म्हटलं तर.
इधर आ.
इधर आ, इधर आ.
बापरे, काय झालं बा?
हा. एक मोठा हाती.
काढून काय राहिली? काढतं काय ले तू? आता तयार केली ना करून?
हो, पाठवू का शाळेत?
नाही.
पाठवू दे ना, जाऊ दे ना.
टेमलन मग अजून.
जाऊ दे. म्याळ करते ना की.
करू द्या मॅडम, सरले.
तू शाळेत जातं का?
हा.
आले झालं.
पेपर नाही आहे.
लढतं मग शाळेत जाऊन. आली मोठी तर. हा?
शाळेत चालतं का?
आज पेपर न्यायची जास्तीची करते ना आरुही म्हणते.
सर तिले रोज म्हणते शाळेत, शाळेत नाहीत का दृष्टी श्रीवल्ली आज?
हो का?
दृष्टी आज श्रीवल्ली शाळेत नाही येत काय? दृष्टी आज श्रीवल्ली शाळेत नाही येत काय?
हो का?
असंच असते.
हो का?
आता मोठं लाईट आहे आपल्या इथं, आपण मोठं लाईट आहे.
Mummy, mummy.
हं. तुला नाही बाई, दीदीचा टिफिन होय.
मम्मा, हे दे.
बाई, आता तहान लागली का?
हा.
हो का?
मला पाणी घेऊन ये.
हे का निंबू आणले?
आपण त्या दिवशी आणले.
मम्मी, मम्मी, नाही.
टिफिन.
हा.
आज पीठ नाही, खिचडी.
काय झालं होली? काय होय?
जा आरू, एखादा व्हिडिओ काढ, रील्स काढ जा ना. लयच नाटक करते.
होटपालिश लावलं.
बाई, हॉट पॉलिश नसते लावत.
हे तर हप्पा येत होय का?
मग काय होय?
लिपस्टिक.
लिपस्टिक नसते नाव.
लिपस्टिक लावलं का त्या? पाहू दे.
तू कशी दिसू राहिली? तू स्वतःच छान दिसत आहे का?
पप्पा, मी मम्मीची एवढी येतो.
नाटके. बातच मोठी होते आता ती पाहता पाहता.
मम्मी.
हा, त्या बिचारीचं दोन दोन आले, तिला एक वापस निघा लागते.
राहू दे आता.
माझी तिचा ड्रेस वाया जाईल ना. किती महागाचा ड्रेस.
झालं मग, नेऊन दे ना.
जाऊ ना, आज घेऊन द्यावा. काय वर घेऊन बोलणं. नमस्कार मंडळी, अशी म्हण. नमस्कार मंडळी.
हे लावून दे. चिमटा लिहून लावून दे पहिले, चिमटा.
सारे लावून दिले ना तुझे चिमटे.
हां, दे लावून.
काय काय करू मी? थांब.
कलय ना, काय करू?
ये ना, ये ना.
इकडे बाय.
आरू.
लावलं का?
इकडे बघ, दाखव आता, आता दाखव. लावले ना तुला? आता कशी दिसत आहे मला मी सांग ना, विचार ना.
यल पाळे.
लय अशी तरते ना ती.
या, आपण व्हिडिओ काढू आरू. शिरवली.
काय वाटतं मला?
हा, अशी चुटकी वाजवता येईल ना तुला? कशी?
अशी.
कशी? वाजू वाजू.
चुटकी मार.
चुटकी मार, चुटकी.
अशी.
या, आपण चुटकी करू, चुटकी.
अशी नाही बा, अशी. तू शाळेत काय चालली का? शाळेत जाऊन लढशील का मग?
हो, रडशील. हा, का?
तू शाळेत जाऊन लढशील का?
नाही.
तू जाता का नाही जात? कायले जात आहे?
राजे मा लढतो मग तू जाऊ नये.
आज आज दिवाळी आहे ना.
हो काय, दिवाळी आहे शाळेत?
हो.
तर मग तू शाळेत जाऊन काय फटाके फोडते का?
नाही.
मग?
का करतो मा?
दिवाळी.
दिवाळी करतो.
दिवाळी करतो शाळेत जाऊन?
अरे, तू इकडे ते ये, कशी करशील इकडे ना? का दिवे लावशील का इकडे? हे घे.
दिवा नाही.
मग काय करशील? तू कशी दिसू राहिली वारशात?
चांगलीच नाही दिसून राहिली.
कशी दिसत आहे?
छान छान नाही दिसत आहे बाप्पा.
छान दिसत आहे का तू? नाही दिसत आहे?
उरे.
छान दिसत आहे का?
ये ना मग माझी पप्पी नाही.
ए, केस खराब होईल.
अरे अरे देवा, पप्पी नाही घेत का? शाळेत चालली ना पप्पी.
वल्ला.
इकडे इकडे बाई, दिवाळीला का करावं लागते वा? इकडे आरू ये ना.
झालंच नाही का साफसफाई?
नाही ना, उचल उचलते, लावून ठेवतो ना आता, कपाटे लावतो ना चांगलं.
हो का?
हम्म.
उल्ला.
व्यवस्थित ठेवून देतो ना आता साफसफाई करतो.
उल्ला, पाय कशी.
मग हात नाही पुरत वर तर मला पंख्यावर चढून तुम्ही हे करून देता साफसफाई.
पंखा.
सगळे पंखे आज तुम्ही सफा करा, मी पुरं घर करतो.
मी नाही करत काही साफ.
हम्म. मी नाही करत.
ओय, करा तर लागलं, दिवाळी आहे, करा तर लागलं, दिवाळी आहे.
दिवाळी साफसफाई व्हायची ना अजून.
आम्ही आम्ही आम्ही
पहिलेच तर साफसफाई आहे काय एक काही काय काहीच तर नाही.
थोडंसं करायच लागल.
तर कर ना मग थोडस थोडस नाही वाटतं.
वर तर हात नाही पुरत ना माया.
राहू दे ते वरचं.
गयाटा सारा गाठरा.
बाई, हे का आहे? झुल्ले लाई हं? टाकले.
कायच्यावर काही घेते ना ते मॅटासारखी.
माझी ओढणी होय ना.
ओढणी नसते घेत ना ओढणी.
ओढणी या ड्रेसवर ओढणी असते का?
मिडीवर ओढणी घेतं काय मॅट तोंडी?
ओढणीवाली तर.
हा, सांग, चांगली बोल आता. नमस्कार मंडळी, मी श्रीवल्ली खंडारे.
हा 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 मन बरं.
चांगलं बोलून दाखव तुला, चांगला बोलता येते ना? ब्लॉग काढ तुझा वाला.
मन बरं. हा.
मी कशी दिसत आहे म्हणा, मला सांगा म्हणा.
ते लाईक करा, सबस्क्राईब करा मन बरं वल्ली.
काय करा?
म्हणता येते काय?
गरबा मन बरं.
राहू दे, इले शाळेत नको पाठवू.
जाऊ दे, शाळेत नाही जाते, जाऊ दे.
हा.
गरबा म्हणून दाखव.
शाळेत नको पाठवू.
गब्बा.
हा.
नाही व. नमस्कार मंडळी, मी श्रीवल्ली खंडारे.
मन.
नमस्कार मंडळी, आज मी दिवाळी आज जाणार आहे.
दिवाळी
आज मी खंडाये हा VIJAY KHANDARE.
हा.
तशी नका बोल, चांगली बोल. VIJAY KHANDARE.
आज कुठं जात आहे?
आज दिवाळी आहे.
दिवाळी कुठं हाय?
आज मी शाळेत जात आहे.
शाळेत.
शाळेत आहे का?
हा.
ते लाईक करा, सबस्क्राईब करा मन बरं.
आज मी रडणार नाही म्हणा चांगलं.
आज मी म्हणणार नाही म्हणा.
<laughs> तसं नाही वा, चांगली बोल.
अवा इकडा पाहून मग.
आपण सिस्टीम बदलली ना आता का.
नमस्कार मंडळी.
आपल्या घराचा ब्लॉक काढायचा दाखवायचा आहे.
नमस्कार मंडळी, आज मी कशी दिसतो?
आली गाडी.
आई गई. पप्पा, रांगोळी पाहिजे होती.
राहू दे आता, राहू दे.
आई गई.
देव रांगोळी दिला.
जाय.
आई गाडी आली म्हणते आई.
मग दिसली मला माहित आहे.
रांगोळी पाहिजे पप्पा मला.
कशी नेत राहू?
नाही तुम्ही बरोबर.
नुसते मोबाईल पाहत राहते.
कागदावर काढतो. कागदावर.
मम्मी,
टिफिन हो टिफिन लाथ मारू लागते.
तिची गडबड बघ. चप्पल झाली.
काय झालं?
सर, रुको 5 मिनिट.
गेलेलं आहे का?
जाऊ दे ना, काय होईल?
रांगोळी देतो नाही.
देऊन दे ना ते डबे एका बॅग याच्यात टाकून.
नाही बा, याच्यात देतो ना उघडी बांधून.
आई.
आई, आई, तुझ्या पप्पा आवाज देऊ आया. तुझ्या पप्पा आवाज देऊ आहे.
देऊन राहिली.
हा, तू चप्पल घालून राहिली का? घालतायत का तुले?
टिफिन भरला आहे तिथं.
उगी राय ना आई. आई कामाचं. बापरे, मा पोरीले चप्पली घालता येते बाप्पा. कोण शिकवलं तुले बा?
काल कलर म्हणत.
बाबा तो.
हा.
बाबा शिकवलं पप्पा.
काय शिकवलं का? घे ना लवकर.
दोन तीनच कलर देतो.
चला चला.
काढशील किती की बाबा रांगोळी तू?
काढता येते का तिले रांगोळी? चालली का शाळेत? बाय बाय तर कर. इकडे ना, लाईक करा म्हण ना.
ए बाय, अशी गोल गोल काढू लय मोठा, त्याच्यात कलर भरजो, नाव टाकजो हॅपी दिवाळी म्हणून.
झालं.
टाकता येईल?
हे घे.
टाकता येईल काय? कशी करशील? असं गोल चंद्रासारखा असा हे करतो, मस्त रंग भरून त्याच्यात. मी कशी करतो, त्याच्यात पावलं टाकत असतो.
यावाला कलर भरतो जास्त देतो.
या भरतो हा.
पांढऱ्याच्या.
त्याच्यावर नाव काढतो हा.
दृष्टी नाव लिहिता येते तुले?
आणि तुझंच नाव लिहितो. हा? मस्त पांढऱ्या रांगोळी टाकतो हा. हे बाय, पहिले हा कलर टाकजो असा गोल गोल. हे बाय, इकडे ये. हा असा असा गोल गोल काढजो असा गोल. त्याच्यात पुरा रंग भरजो, त्याच्यात दृष्टी नाव काढजो.
सोबत बोलते.
पांढऱ्या रांगोळीनं, त्याच्यात पांढऱ्या रांगोळी.
काय झालं?
घ्या चप्पल घाल.
काय झालं? काय म्हणताय? चांगली सांग, काय झालं? आज दिवाळी नाही आहे म्हणते.
कोण म्हणते? सर म्हणते?
चल.
सर म्हणते का? सर काय म्हणते? दिवाळी नाही म्हणते आज? अहो, शाळेत दिवाळी आहे म्हणते आज.
नाही.
ये बेटा, ये ये समोर बसते. हे बघ.
बुडा आहे समोर तिकडे. तिकडे बुडा. जा जा जा. लांब जा, लांब जा.
हा, बरं बरं, पाठव पाठव, मी घ्यायला जातो मग.
जाऊ द्या, जाऊ द्या, येऊ द्या, मी घेऊन जा, आम्ही जातो, मम्मी आलो. जाय.
जा.
चल मग चल.
जाय.
तू शाळेत चालली का हो? दिवाळी आहे म्हणते.
कसा कार्यक्रमच आहे ना शाळेत?
काय भजन हा?
सर, आज आप प्रियांश को भी गाड़ी में लेकर आए क्या?
श्रीवल्ली, बरं चल सिंधू, मग डान्स करशील ना स्कूलमध्ये?
हा.
करशील का सांग?
करशील ना?
हा.
छान छान करजो डान्स.
हा, छान करते ते. आता रडत नाही, रडत स्कूलमध्ये नाही रडत. रडते का?
रुमाल घेतली का?
नाही.
रुमाल, रुमाल.
हा, पाहू दे, पाहू दे.
तिला तिची नाक पुसून दे.
बटन दे.
हा.
डबा घेतला का बोल आरू?
हा, रुमाल आहे.
तिचं नाक पुसून दे हा.
मग तुम्ही काही काही
आता एवढी ऍक्टिव्ह झाली म्हटलं हे.
हो.
दृष्टी खूपच खूप जबरदस्त, म्हणजे आता अभ्यासही मस्त करून राहिली.
हे काय?
हो.
आरू.
हो.
ती ऍक्टिव्ह झाली.
खूप खूप ऍक्टिव्ह.
करते अभ्यास आहे ना? हा.
आम्ही आरू.
कसं हँडरायटिंग रीडिंग, आता तिला ट्युशन मध्ये पाठवलं जा.
हा. बर.
आम्ही आरू म्हणत असतो तिले.
हे घे आरू, ते याच्यात टाक बॅगेत, घे तिच्यासाठी.
हो. ते, फोन कर ट्युशनला चालू कराल तेव्हा.
तिला भूक लागते.
सर, रुको.
पुढच्या महिन्यात चालू, दिवाळी झाली की चालू.
त्या टिप याच्यात टाक डबा.
काय याच्यात टाक जाऊ.
टाकून दे.
बाय.
चला बाय आरू, वल्ली बाय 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 जाय.
जा.
सरची शाळा रोज फेमस होते.
सर तिले रोज नेतो म्हणते, पण आपणच पाठवत नाही.
टेंबल त्यांचे आता तिकडे जातो मी पंचायत समितीत, तेव्हा घेऊन येईन तिला.
राहते ते आज, कारण की आज कार्यक्रम आहे तिथे शाळेत.
आज मस्त फुलं फुटले, गुलाब बघा किती मस्त आला.
किती जळून राहील, रोग पडत आणि काऊन तर काऊन नाही तर मच्छर नसेल काय?
नाही.
लय मच्छर आहे इकडं.
हा, पण गुलाब आहे मस्त छोटासा.
अरे बाबा, गेट कोण खाली तिकडे मागं काऊन धपाटे रे बा हे गेट?
हा मग.
ठीक आहे मग.
साफसफाई करतो आता मी.
मी जस्ट झोपीतून उठलेलो आहे आणि तृप्ती साफसफाई करणार आहे आणि
तुम्ही मला मदत करू लागणार आहे.
मी नाही करत मदत.
असे कसे नाही करत? एवढा दूर पंख्यावर हात नाही पुरत म्हटलं.
हा.
एवढं.
पंखा पुसायचा आहे, पंख्यावर जाळे चढलेले आहे आणि हे तृप्तीच करू शकते, मी नाही करू शकत.
तुम्हीच करू शकता, मी नाही करू शकत.
तृप्ती.
माणूस कामी पडत असते.
त्याला घरात किती कोणते आहे तर माहित आहे तुला?
मला नाही माहित, माय घर नाही आहे, मी माय घर स्वतः बांधीन.
मी बऱ्याच बऱ्याच घर
मी माय मला दोनच रुमायचं घर आवडते, कारण मी 15-20 वर्ष झाले भाड्यानं दोनच रूमात राहत आलो, त्याच्यामुळे मला दोन रूमाचंच घर आवडते. हे काही नाही आहे मोठं बांधून मार गर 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 फिरा लागते घरात. काय बघ, काय ले तू, काय ले आहे, तूच टाकत जा पाणी जाळायले, मी नाही टाकत, मी कामाचा आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी तूच करत जा मम्मी, चांगलं वाटते. माझी आई जी आहे खूप काळजीची आहे, झाडांची खूप काळजी घेते ती.
तृप्तीने घरात काही साफसफाई करायचं तर काहीच नाही आहे, कारण घर आता नवीनच झालेलं आहे, तर एकदम सामान काहीच नाही आहे.
सामान आणखी आणायचं आहे निंबोऱ्याला.
राहिला आहे फक्त फॅन, फॅनाला जाळे चढले आहे, बस तेवढाच.
आपण निंबोरे साफसफाई करतो, आणखीन एक ब्लॉग काढू.
तर ठीक आहे मग, चला.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आमचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा.
आणि माझे व्हिडिओ हिंदीत येणार आहे आता.
आता आम्ही हिंदी कंटेंट काढणं चालू करणार.
हिंदी कंटेंट येणार आहे आणि इथून इकडे ब्लॉग पण चेंज होणार आहे, हिंदीतच येणार आहे. तर चला.
नाही, ब्लॉग मराठीतच काढत जाऊ.
हा.
आणि मोठे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आपण
हिंदीत काढणार. हा, ठीक आहे.
लोक पाहतील.
चला. हा हा.